जय बाळू मित्रांनो, आता पंढरपूर कार्तिक वारी चालू झाल्या, तरी कार्तिक वारीत आपण बघूया की खिला जनावरांचं, गाय गुरांचं दर व त्यांची माहिती. चॅनल नवीन असं लाईक करायला, फॉलो करायला विसरायचं नाही. जय बाळू मामा. चला तर बघूया कार्तिक वारीतील खिला जनावरांचा बाजार व त्यांची दर व त्यांची माहिती. बघू शकता मित्रांनो, इकडे बी बेस्ट आहे बघा बैल, कोसा आहे, शिंग बिंग मस्त आहे बघा, जरा चांगला आहे. जरा विचारा मालकाचं आहे, तुम्हाला किती सांगते काय जरा. किती झालं काका बैल हो?
1,30,000.
1,30,000 रुपये. दाताला कसं आहे?
दाताला कडेला या लागला.
कडर लागला म्हणते ते, म्हणजे ते कसं म्हणायचं?
जुळायचा ह्याला.
जुळा जो अजून जुळला नाही.
नाही.
हा, 1,30,000 रुपये सांगते. एक आहे का जोडा याला?
जोडायची.
जोड आहे का? हे बघा इकडे बी आहे बघा, इकडे बी.
ए, उठ रे.
राहू द्या, राहू द्या, राहू बसला, बसू दे, बसू दे. कशाला दमला असेल बरोबर.
उठ.
<laughs> बघा इकडे बी चांगला. हे बी ही लहान आहे अजून. ह्याचं कसं आहे?
ही बी 1.40.
नव नव, दाताला कसं आहे?
चौसा.
चौसा आहे ना?
हा.
हा, ह्याचं 1,40,000 रुपये सांगते ते बघा. जोड मस्त आहे बघा, जोड बघू शकताय आपण. काका, गाव कुठलं?
महातपूर.
तालुका?
माढा.
माढा तालुक्यात आहे बेस्ट.
हा.
वारी काय म्हणते?
वारी बरी आहे अजून, काय आता होतंय, आता आज चालू व्हायला लागली.
हा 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 व्यापारी आहे शेतकरी?
हा, आज चालू आहे. शेतकरी आहे.
शेतकरी आहे होय. किती आणले ते?
तीन आणले.
तीन आणले ते होय. ते पलीकडे काय बघा, त्याचं किती सांगितलं?
त्याचं 1,10,000.
त्याचं पांढरा आहे, त्याचं 1,10,000 रुपये सांगते ते. शेतकरी आहे ना?
हा, शेतकरी.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
मोबाईल नंबर 9975681369.
नाव सांगा तुमचं.
धनाजी कोठावळे.
तरी गिरायकाला काय तर इकडे इकडे मागं मोहर करून देणार ना?
होय.
हा, असा आहे बघा यांचा नंबर.
चालतंय.
आता पंढरपूर वारीत आहे तिथे बघू शकताय, जोडबीत चांगले आहे. तरी कोणाला पाहिजे संपर्क करून बघू शकताय. कोंड दाखव जावा, लहान पिल्ल कोंड दाखव जावा. बघू शकता आता वारीवर बी आता आले ते कोंड बेस्ट आहे ते. जरा बघू जरा काका काय म्हणतात काय जरा विचारा. काका, गाव कुठलं?
गाव तोंडोली.
तालुका?
तालुका कडेगाव, जिल्हा सांगली.
सांगलीकडला आहे होय.
हा.
काय नाही या कोंडाचं?
हे कोणाचं सांगतोय 27,000, मागते 17-18ला.
27,000 रुपये सांगते ते, अजून आदत असेल.
आदत आहे.
हा बघा, बघू शकताय, कोसा बेस्ट आहे बघा. 27,000 रुपये सांगते ते. किती आणले ते?
पाच आणली होती, तीन दिली.
पाच आणली होती, तीन दिली.
हा, दोन राहिले.
दोन राहिले ती अजून. ही इकडला काय?
हा, नाही ऐकला.
ही इकडलाच ना?
हा.
हा, या इकडे काय ह्याचं किती सांगितलं?
याचं 45 सांगतोय.
ह्याचं 45,000 रुपये सांगते. नाव सांगा जरा आता काका तुमचं.
पोपट राजाराम मोहिते.
गाव कुठलं?
तोंडोली.
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर सांगतो, 72, काढू दे मला, 7218142285.
हा, जरी गिरायकाला काय तर माग मोर इकडे करून देणार ना?
हा, देणार की.
हा, असा आहे बघा यांचा नंबर. तरी कोणाला पाहिजे संपर्क करून बघू शकता. हे, नाटक करा ना.
खोंडाय पायात घुंगरू बांधायचं टेन्शन नाही. मालकाच्या पायात बांधल्या वाटायला मला तर. मामीने घुंगरू बांधून पाठवला काय की. अगं बाया गे. गाव कुठलं काका? चाकण जावं. त्या जोडीत काय सांगितलं जोडीचं? लहान आहे, बेस्ट चांगले बघा इकडे बे. जोड चांगले बघा इकडे बे. या जोडीत किती सांगितलं म्हणला?
1.5 लाख.
1.5 लाख रुपये सांगते बघा जोडी. किती आणले ते?
पाच सहा.
पाच आणले ते का?
हा.
बाबा इकडं तीन आहे ते. ह्यांचं कसं कसं सांगितलं?
40 40.
40-40 हजार रुपये सांगते. व्यापारी आहे शेतकरी?
व्यापारी.
व्यापारी आहे वय. मोबाईल नंबर आहे का?
आहे ना.
सांगा की.
8975156469.
कुठलं कुठं बाजार करता?
सांगोला करतो, पंढरपूर करतो, सगळे यात्रा करतो कर्नाटकल्या.
नाव सांगा जरा तुमचं.
बाळासाहेब पंढरीनाथ ठोंबरे, राहणार चाकण.
हा, असं आहे. तर गिरायकाला तर मग इकडे तिकडे करून येणार ना?
हा, कमी सरस करून देणार.
हा, असं आहे बघा यांचा नंबर. खोंड बे चांगले आहे ते. तरी कोणाला पाहिजे संपर्क करून बघू शकता. बघू शकता मित्रांनो, इकडे बी पांढरा शेवट बैल चांगला बघा. वसबी संडी शिंगाला मस्त आहे जरा. बघूया जरा किती म्हणते ते काय जरा विचार आहे मालकासनी जरा. किती सांगितलं बैलाचं?
बैला 1.5 लाख रुपये सांग.
1.5 लाख रुपये सांगते. दाताला कसं आहे हो?
सांगितलं ते.
साधा ते आहे का? गाव कुठलं?
गाव बारलोनी.
किती आणले ते?
सगळे चार पाच आहे.
चार पाच. व्यापारी आहे शेतकरी?
हा, शेतकरी हे आपला घरचा आहे बैल.
ती करताय होय. अजून कुठे आहेत बाकी?
तेव्हा हे आहेत बाकी. इकडे इकडे इकडे.
हे बाई लाईनचा त्यांची जाय लाईन जरा. बरं, ह्याचा किती कुठवर आकडा सोडा, कुठवर आकडा आहे?
31 पर्यंत सोडा.
1,30,000 रुपये सोडायचा म्हणजे पाया वेला मस्त आहे बघा, बघू शकता. 1,30,000 रुपये सांगते ते. मामा, नाव सांगा तुमचं.
समाधान नागनाथ अवताडे.
मोबाईल नंबर सांगा.
8975883465.
तर हे गिरायकाला मागं मोर इकडे तिकडे करून देणार ना?
हा, देऊ घे.
हा, असं आहे बघा बैल मस्त आहे, वसं बिसंडी आहे. तरी कोणाला पाहिजे तर संपर्क करून बघू शकता. बघू शकता मित्रांनो, इकडे बी कोसा खोंडा बघा, बेस्ट आहे बघा, चांगला आहे, मस्त आहे ते. तरी किती सांगतात शिंगा बेंगाला चांगला आहे, वसा बिसंडी एकच नंबर आहे. तरी बघूया मला किती सांगते ते काय जरा. किती सांगितलं काका हो? किती सांगितलं?
80,000.
80,000 रुपये सांगते ते बघा. हे नाद करणार मालका बरोबर लागलं पळायला. शिपूट वर करून पळायला लागलं. मालकाचं काय शिपूट वर झालं नाही, पण बया कोंडाला शिपूट वर करून पळ. नाद करायला नाही. एकच नंबर आहे हत्यार. किती सांगितलं हो?
35,000 रुपये.
35,000 रुपये सांगते ते बघा. बेस्ट आहे बघा, कोसा बेसा गडी एकच नंबर आहे बघा. 35,000 रुपये. किती आणले ते?
20 आणले ते.
20 आणले. कुठे आहे ते?
काय पुढं?
बा, 20 खोंड आणले ते बघा, बघू शकताय. लाईन सगळी त्यांचीच आहे. 20 खोंड आणले ते.
काय सांगा मोबाईल नंबर.
9112360655.
नाव सांगा की.
बापूराव वाघमोडे.
हो, किती झाले जोडीचं? जोडीचं किती झाले पैसे?
ए शब्द जरा बच्चे बोलले ना.
65,000 रुपये सांगते ते बघा. जोडबी चांगले आहे, मस्त आहे बघा. शिंगा बेंगाला बघू शकताय, कोंड चांगले आहे. आदत आहे ते 65.
आदत आहे.
हा, आदत आहे ती. 65,000 रुपये सांगते ते. गाव कुठलं?
गाव कर्नाटक दादा.
कर्नाटक दादा.
होय.
बेस्ट. कर्नाटकातले म्हणजे बघा, आपल्या पंढरपूर वारीला कुठनं कुठनं येते ते बघा. पंढरपूर वारीतनं कर्नाटकात लोक आले ते. काका, मोबाईल नंबर सांगा.
8792294942.
शेतकरी आहे, व्यापारी?
व्यापार लोक आहे.
व्यापारी आहे होय?
होय.
हा, म्हणजे कुठलं कुठलं बाजार करता, यात्रा?
आम्ही सगळीकडे फिरतोय हो.
हा, म्हणजे गिरायक आलं गिरायक आलं मोबाईल इकडे तिकडे देणार का?
कर्नाटक, महाराष्ट्र सगळीकडे फिरतोय. हो, देतो की, देतो की.
आता किती आणले ते?
आता सगळे 15 कोंड आहे.
15 आणले ते का?
होय.
बेस्ट. कुठून आणले ते?
इथेच आहे की सगळे आमचं आहे बघा.
हा, हे बघा, हे सगळे व्यापारी आहेत. जास्त आपल्याला त्यांना काय जास्त मराठी येत नाही, ते जास्त कन्नड बघायला. चला, बघू शकता मित्रांनो, तिकडे बी कालवडा आहे बघा. एकच नंबर कालवडा आहे. वळवलं मागं सर ते कालवडाची कालवडा आहे बघा. बघूया आपण तरी किती सांगते ते काका जरा काय जरा बघूया. शिंगा बिंगाला बी मस्त आहे बघा, एकच नंबर शिंग बघा, बघू शकता कशा बघा. नाका बिकाला वसंती पाया बियाला चांगलं आहे जरा. किती झालं काका कालवडीचं? कालवडी किती सांगितलं?
70,000 रुपये.
70,000 रुपये सांगते ती बघा. कालवडी गाब आहे का? किती महिने गाब आहे?
5 महिने, सव्वा.
5 महिन्याची गाब आहे बघा. सव्वा महिना लागलाय. दाताला कशी आहे?
आदत आहे.
आदत आहे का अजून? बेस्ट, आदत आहे बघा अजून. 70,000 रुपये सांगते ती. ह्या खोंडाचं किती सांगितलं?
खोंडाचे 1 लाख रुपये.
खोंडाचं बघा, बेस्ट आहे बघा. वसा बिसंदी चांगले आहे बघा. शिंगाला पण चांगला बघू शकताय. 1 लाख रुपये सांगते ते खोंडाचं. आपल्याला कमेंटमध्ये म्हणते ते कुशी खोंड दाखव जावा म्हणून आपलं बघा आता म्हणून तर वारीवर आले तुम्हाला आता खोंड दाखवायसाठी भरपूर आला माल भरपूर. बघूया आपण तरी बी किती आणले ते काका इकडून हो? किती आणले ते? तीन आहे ते का? पलीकडे काय वय? हा हा, त्याचं किती सांगितलं म्हटलं?
1 लाख रुपये.
1 लाख रुपये सांगते ते. गाव कुठलं?
विटपोरगाव.
विटूपोरगाव, तालुका?
पंढरपूर.
पंढरपूर तालुक्यात आहे वय. शेतकरी आहे, व्यापारी आहे?
शेतकरी.
मोबाईल नंबर सांगा.
7666040308.
नाव सांगा तुमचं.
पुजारी बेळानी सिद्ध.
तरी गाईला खोंडासनी गिरायकाला मोबाईलवर तर मागं मोर काय तर करून देणार का?
चालतंय.
हा, असा आहे बघा यांचा नंबर. तरी कोणाला पाहिजे संपर्क करून बघू शकता मित्रांनो. बघू शकताय, पंढरपूर वारीत कार्तिक वारीला खोंड तर एकच नंबर खोंड आले बघा. बघू शकताय, बेस्टच खोंडा मस्त बघा. बाजार बिजार जनावरांचा एकच नंबर बाजार भरला बघा. तरी कोस आहे बघा, खोंड चांगला आहे जरा. आदत आहे ना अजून? दात लावला का?
आहे.
हा, लहान आहे. हा, ते तेच तेच की मग. हा, किती चांगलं खोंडाचं?
त्याचं सांगतोय की 75,000.
75,000 रुपये सांगते ती. पण शर्यतीला ह्याला त्याला चांगला आहे ना?
हो.
हा, 75,000 रुपये सांगते. त्याचं किती सांगलं हो काका?
त्याचं 50,000 रुपये.
त्याचं 50,000 रुपये सांगते ते. पडायला
त्याचा 95,000 रुपये.
95,000 रुपये. त्याचं जास्त कसं काय सांगितलं? काय तरी त्याला आम्हाला कळू द्या जरा.
ती क्वालिटी त्या मापात.
क्वालिटी आहे होय? हा बेस्ट आहे क्वालिटी. 95,000 रुपये सांगते ते बघा, बघू शकता आपण जवळ त्याला बघू जरा. त्याचं 95,000 रुपये सांगते ते. शेतकरी आहे व्यापारी आहे?
शेतकरी आहे, शेतकरी.
गाव कुठलं?
सांगोला चिनके.
सांगोल जाय होय, हे आपल्या भागातला बघा, सांगोल तालुक्यातलं जायचं, चिनक्या जायचं. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल 9665485953.
नाव सांगा की.
महादेव मिसाळ चिनके.
जरी मोबाईल गिरायला तर मागं मोर करून देणार का?
हो.
कोण अजून काय आहे घरी का एवढी जायची?
घरी गाया आहे त्या.
गाय आहे का? गाय विकायच्या का?
गाया विकायचे एक आहे त्यातले.
आहे वय. हा बा, गाय गाय बी आहे बघा विकायची म्हणते ती. कशी आहे गाय? असं येताला किती वेळ आहे?
येताला दोन येत झालेले.
झालेली आहे वय. बर बर बर. असं गाब आहे ना आता?
हा, गाब आहे.
तिसऱ्याच गाब आहे. गाय बी आहे म्हणते ती बघा. तरी कोणाला पाहिजे संपर्क करून बघू.